माधवनगर वाईन शॉप जवळील बंद थिएटर बनले मद्यपींचा अड्डा. महिला नागरिक त्रस्त, उघड्यावर मद्यपान करणाऱ्यावर कारवाईची मागणी. माधवनगर डेक्कन वाईन शॉप शेजारी असणाऱ्या लक्ष्मी थिएटरच्या मोकळ्या आवारात गेल्या काही महिन्यांपासून मद्यपींनी उच्छाद मांडला आहे. शिवीगाळ, दमदाटी, मारामारी असे प्रकार या परिसरात सतत होत आहेत. रस्त्याच्या मध्येच गाड्या लावल्यामुळे तेथून ये जा करणाऱ्या नागरिकांना, महिलांना याचा नाहक त्रास होताना दिसत आहे. या परिसरात विविध व्यावसायिक दुकानदार आहेत. शिवाय या ठिकाणी दवाखाना असून हा परिसर दाट लोकवस्तीचा आहे. उघड्यावर मद्यपान होत असल्याने दुकानामध्ये ग्राहक येणे बंद झाले आहे. या आवारात उघड्यावर मद्यपान करणाऱ्यावर पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी येथे राहणाऱ्या नागरिकांकडून व व्यापाऱ्यांकडून होत आहे. याआधी सरपंचांनी, सदस्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात याची तक्रार देऊन सुद्धा पोलिसांकडून कारवाई होत नसल्याचे दिसून येत आहे. गस्ती दरम्यान या परिसरात उघड्यावर मद्यपान करणाऱ्यावर पोलिसांनी दारूबंदी कायदा अंतर्गत कडक कारवाई करणे आवश्यक आहे. परिणामी उघड्यावर मद्यपान करणाऱ्यांना कायद्याचा धाक नसताना दिसतो. मद्य विक्री करणाऱ्या दुकानासमोर सुरक्षा रक्षक, हवा पार्किंगची व्यवस्था करावी अशी व्यापाऱ्यांकडून मागणी होत आहे.